नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर सर्वात अगोदर ही गोष्ट पहा तुम्ही, यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की सरकारचा उद्देश हा सर्वांना समान लाभ देणे तर गरजू महिलांना संधी देणे हा आहे. त्यामुळे अनेकदा लोक गैरसमज करून घेतात की प्रत्येक मुलीला हा हक्क आहे, पण प्रत्यक्षात तसं नसतं. घरात जर महिलांची संख्या जास्त असेल आणि त्यातील काहींना आधीच लाभ मिळाला असेल तर उरलेल्या महिलांना योजना लागू होत नाही. लाडक्या बहिणींनो, ही तपशील नीट बघा आणि तुम्ही यामध्ये वाचू शकता की कशा प्रकारे समजावून सांगण्यात आले आहे की एका घरात जर तीन किंवा चार महिला असतील आणि प्रत्येक महिलाला हा हप्ता मिळत असेल तर तो बंद होणार आहे आणि महिलांची संख्या जास्त असेल तर त्यातील काहींना आधीच लाभ मिळाला असेल तर उरलेल्या महिलांना ही योजना लागूच होणार नाहीये. आणि चला तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊयात की कशा प्रकारे नवीन पडताळणी चाचणी घेण्यात येणार आहे आणि घरात दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिला असतील तर तुमचा लाडक्या बहीण योजनेचा चौदावा, पंधरावा किंवा त्यापुढील हप्त्यावर बंदी लागणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून घ्या. लाडक्या बहिणींनो, चला तर व्हिडिओला चालू करूयात. महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना सरकारकडून सुरू करण्यात आल्या आहेत आणि त्यामध्ये लाडकी बहीण योजना ही विशेषतः महिलांसाठी उपयुक्त आणि महत्त्वाची मानली जाते. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक मदत मिळावी आणि त्यांना सामाजिक सुरक्षाही मिळावी हा मुख्य उद्देश सरकारचा आहे. या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी महिलांची पात्रता ठरवून दिलेली आहे. तर पात्रता काय आणि अपात्रता काय या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुमच्या घरात सुद्धा तीन किंवा चार महिला असतील किंवा दोन सुद्धा महिला असतील तर त्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुमच्या हप्त्यावर इथून पुढे बंदी लागू शकते. सर्व व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला देखील लाईक करा. पण घरात जर महिलांची संख्या जास्त असेल तर ही योजना सर्वांना लागू होत नाही. ही एक महत्त्वाची अट आहे जी अनेकांना माहीत नसते. सरकारने ही योजना अशा कुटुंबासाठी आणली आहे ज्यांना खरोखरच आर्थिक सहाय्याची गरज आहे. तर तुम्ही बघू शकताय की ते तपशीलमध्ये कशा प्रकारे सांगण्यात आलेली आहे की ही योजना फक्त गोरगरीब आणि ज्यांना याची गरज आहे, त्या आर्थिक सहाय्याची गरज आहे त्या कुटुंबालाच फक्त ही योजना लागू आहे. परंतु आपण आजकाल महाराष्ट्रामध्ये बघू शकता की कितीही मोठ्या घरची व्यक्ती असू, कितीही श्रीमंत असू, त्या व्यक्तीच्या इथे कितीही रान असू, शेती असू, परंतु त्याला सुद्धा या योजनेचा फायदा आणि तो सुद्धा लाभ घेत आहे. परंतु इथून पुढे हा लाभ घेणे बंद होणार आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता तपशीलमध्ये कशा प्रकारे माहिती सांगण्यात आलेली आहे.
तर खालीच बघू शकताय तुम्ही की जन्मलेल्या मुलीला पुढे शिक्षण आणि इतर गरजा भागवण्यासाठी आधार मिळावा म्हणून ही योजना आहे. पण जर एका घरात, हे वाक्य नीट आहे का, पण जर एका घरात तीन किंवा चार बहिणी आधीच पात्र ठरत असतील आणि त्या सर्वांना हक्क दिला तर सरकारवर मोठा आर्थिक ताण येईल. म्हणूनच घरात जास्त महिला असतील तर योजना मर्यादित स्वरूपात लागू केली गेली जाते. म्हणजेच तुम्ही वाचू शकता की महिला जर तीन किंवा चार असतील एका घरात आणि त्यांना सुद्धा हा हप्ता आतापर्यंत मिळत आलेला आहे, परंतु सरकारवर मोठा ताण येत आहे की प्रत्येक व्यक्तीला घरातील चार व्यक्तीला पंधराशे रुपये म्हणल्यावर सहा हजार रुपये महिन्याला द्यावा लागत आहेत. त्यामुळे सरकारनं ठरवलं आहे की घरातील फक्त एकच महिला पात्र ठरणार आहे, ती असती. तुम्ही पाहू शकता की कोणत्या महिलेला ती भेटणार, मुलीला, विवाहित स्त्रीला किंवा अविवाहित स्त्रीला, कुणाला हा हप्ता मिळणार. तर पाहूयात इथं बा ही योजना प्रत्यक्षात कशी मिळते ते समजून घेणे गरजेचे आहे. लाभार्थी महिलेला आधार कार्ड, बँक खाते, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला आणि आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. अर्ज प्रक्रियेनंतर तिची पात्रता तपासली जाते. पात्रता तपासताना अनेक मुद्द्यांवर लक्ष दिले जाते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरातील महिला सदस्यांची संख्या. मुद्दा लक्षात घ्या, घरात जर आधीपासूनच दोन बहिणींना लाभ मिळाला असेल तर तिसरीला लाभ मिळेलच असं नाही. म्हणजेच तुम्हाला जर आतापर्यंत लाभ मिळत आलेला आहे आणि तुमच्या घरामध्ये तीन किंवा दोन सुद्धा, दोन व्यक्तींना सुद्धा म्हणजे दोन महिलांना सुद्धा हप्ता मिळणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवावी. त्यासाठी तुमची पात्रता आणि अपात्रता आपण जाणून घेऊयात. योजनेचे फायदे जेव्हा समजून घेतो तेव्हा त्यामागची नीती स्पष्ट होते. या योजनेतून मुलींना शैक्षणिक मदत आणि विवाहासाठी सहाय्य आणि काही ठिकाणी मासिक भत्ता यामुळे त्यांना समाजात उभे राहण्यास मदतसुद्धा मिळते. उदाहरणार्थ एखाद्या गरीब कुटुंबात दोन मुली आहेत, त्यांना मदत मिळाली तर त्यांचा भार कमी होईल. पण जर चार, पाच, सहा मुली असतील आणि सर्वांना लाभ दिला तर सरकारच्या निधीचा योग्य वाटप होणार नाही. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की प्रत्येक घरात काही काही घरामध्ये पाच पाच चार चार मुली आहेत आणि त्यांना प्रत्येकालाच निधीचा लाभ दिला तर सरकारची निधी पुरणार नाही आणि ज्यांना खरंमध्येच गरज आहे त्यांना हप्ता वाटप होणार नाही. म्हणूनच एका घरातील जास्त मुलींना योजना लागू होत नाही. यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते की निवडक लाभार्थ्यांसाठी आहे, म्हणजे सर्वांसाठी नाही. अनेकदा लोक प्रश्न विचारतात की मग ज्यांना योजना मिळत नाही त्यांचे काय? त्यासाठी इतर योजना उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ मुलींसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना आहे, सायकल योजना आहे, विद्यार्थी प्रोत्साहन योजना आहे. अशा अनेक योजनांमधून त्यांना फायदा मिळू शकतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. आणि काही काही जर तुम्ही बघू शकताय की योजना मिळवताना अर्जदारांना खोटे कागदपत्रे दिल्यास किंवा घरातील महिलांची लपवण्याचा प्रयत्न केल्यास कार्यवाही होऊ शकते. आता तुम्ही बघू शकताय की साठ साठ वर्ष, सत्तर सत्तर वर्षाच्या महिलांनी सुद्धा यासाठी अर्ज केला आहे. म्हणजे त्यांना हप्ता हे सुद्धा पेन्शन सुद्धा चालू आहे आणि हप्ता सुद्धा चालू आहे, परंतु अशा सर्व महिलांवर बंदी घालण्यात येणार आहे, म्हणजेच त्यांचा हप्ता बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा दोन किंवा चार मुली असतील किंवा एखादी स्त्री अविवाहित असेल, विवाहित असेल, दोन किंवा त्याच्या वर असेल तर त्यांचा हप्ता हा बंद होणार आहे आणि घरातील फक्त एका स्त्रीचा हप्ता चालू राहणार आहे, ज्यामुळे सरकारवर सुद्धा लोड येणार नाही आणि सरकार सुद्धा प्रत्येक महिलांच्या प्रगतीसाठी ही योजना उपयुक्त ठरू शकेल. अनेक मुलींना योजनेमुळे शिक्षण पुढे सुद्धा ठेवता येईल. अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकता की आपण लाडक्या बहीण योजनेच्या भारत सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलो आहेत आणि इथं तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता की कशा प्रकारे आपल्याला सांगितले आहे की लाभ कोणाला मिळणार आहे आणि महाराष्ट्रातील राज्यातील वय एकोणतीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ अविवाहित महिला. तुम्ही नीट लक्षात घ्या आणि वाचून घ्या की फक्त अविवाहित महिला किंवा विधवा, विवाहित, घटस्फोटित आणि परित्यक्ता आणि निराधार महिला यांनाच हा लाभ मिळणार आहे. आणि वयवर्षसुद्धा ध्यानात घेऊन टाका की एकवीस ते पासष्ट फक्त या वयवर्ष गटातीलच महिलांना या योजनेचा इथून पुढे लाभ मिळणार आहे. आणि ऑगस्ट नंतर इथून पुढे संपूर्ण हप्ते बंद होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्या घरात पासष्टच्या वर व्यक्तीला महिलांना हप्ताचा. या माहितीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो की पात्रता काय आहे. मुख्य विषय पात्रता. आता इथून पुढे ऑगस्टपासून पुढे पात्रता काय राहील आणि कोण अपात्र राहील, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही सर्वात अगोदर या चॅनलवर अपलोड करत असतो. तर इकडे पहा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, हा विषय लक्षात घ्या की फक्त एकाच महिलेला मिळणार आहे. आणि किमान वयाची एकवीस वर्ष आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष, म्हणजे कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण पाहिजेत आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष पूर्ण पाहिजेत. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक असावे, दुसऱ्याच्या आधारावर बँक जमणार नाही. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हा महत्त्वाचा मुद्दा. तुम्हाला म्हणू लागलो की ज्या कुटुंबात जास्त रान आहे, जास्त शेती आहे त्यांनासुद्धा या योजनेचा फायदा मिळत होता, परंतु इथून पुढे नाही मिळणार. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना ही योजनेचा फायदा मिळणार नाही. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे.
यातील काही कुटुंबे चार पाच दहा लाखापर्यंत उत्पन्न असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत होते. आता इथून पुढे त्यांचा लाभ बंद होणार आहे. अपात्रता जाणून घेऊयात, कारण की अपात्रता कोणकोणत्या कारणामुळे ठरणार आहे. पहिला मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र आहेत. त्यानंतर ज्यांना कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच आयकरदाता म्हणजे जी एस टी भरणारा असतो का, तो जर असेल घरातून जी एस टी देणारा, त्यांचीसुद्धा अपात्र हे ठरणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील, अपात्र ठरतील, सॉरी अपात्र ठरतील. कारण की ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवाला कोणी आहे, कोणीही असो, किती खालच्या दर्जाची नोकरी असो, तो सुद्धा त्या घरातील महिला सुद्धा अपात्र ठरणार आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा पाहिला तर सदर लाभार्थी महिला शासनाचा इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ही योजना त्याला पात्र ठरणार नाही. म्हणजेच तुम्ही लाडकी बहीण योजना सोडून दुसऱ्या योजनेचा, जसेच पासष्ट वर्षापुढील पेन्शनचा किंवा अत्यंत निराधार योजना, कोणतीही योजना असो, अशा योजनेचा जर लाभ घेत असाल, त्याचा फायदा पंधराशेच्या वर होत असेल तर त्यांसाठी ही योजना अपात्र ठरणार आहे. आता तुमची रिचेकिंग होणार आहे आणि यामध्ये आधार कार्डाद्वारे संपूर्ण माहिती गोळा केली जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला नाही विचारायचे का, डायरेक्ट तुमचा हप्ता बंद करण्यात येईल. त्यानंतर सदस्य किंवा आमदार, माजी खामदार, आमदार सॉरी खासदार आमदार असेल माजी किंवा आजी, त्यांना सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. तर बाकी ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यावर नावावर नोंदणी करत आहे, ट्रॅक्टर सोडून बाकी जर कार असेल किंवा चारचाकी वाहन असेल त्यांना सुद्धा, त्यांच्या घरातील महिलांना सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण शंभर टक्के जेन्युइन माहिती दिली. सरकारच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाऊन तेथील माहिती गोळा करून सांगितली आणि तुम्हाला वाचण्यासुद्धा दिली. जर तुम्हाला सुद्धा जाऊन बघायची असेल तर डब्ल्यू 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 माझी लाडकी बहीण योजना या पेजवर जा आणि बघू शकता तुम्ही सुद्धा माहिती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो, तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे आम्हाला आणि तुमच्या सपोर्टनेच आमची मोटिवेशन येते व्हिडिओ बनवायसाठी. तर एक सबस्क्राईब करा आणि मिळूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाडक्या बहीण योजनेसारख्या चांगल्या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.